वाघोली पासून ते शिरूर पर्यंत मंजूर केला तो कोल्हे साहेबांनी. बैलगाड्याच्या स्पर्धा असतील, त्या ठिकाणी संसदेमध्ये मांडले गेलेले विषय असतील. अरे मला सांगा, समोरचा उमेदवार कधी कांद्या विषयावरती बोललाय का? कधी दूध विषयावर बोललाय का? आज काय कांद्याची परिस्थिती आहे? साहेब कृषी मंत्री होते तरी साहेब झालं. आज दुधाला 23-22 रुपये बाजार आहे. रोहित दादा त्याबद्दल सांगतील. अरे 10 वर्षापूर्वी जादा बाजार होता, 30-35 रुपये बाजार होता. कुठली महागाई कमी झाली तरी तुम्ही हे करताय. दुसरा हवेलीचा यशवंत साखर कारखाना पवार साहेबांनी चालू करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. त्यावेळेला 3 अधिकारी नेमले गेले, बोर्ड ऑफ डायरेक्टर, हे कागदावरती आहे आणि 3 डायरेक्टर नेमून ते सुरू झालं होतं, पण सरकार गेलं, त्यामुळे यशवंत साखर कारखाना चालू करण्याचा त्या ठिकाणी राहिला. या ठिकाणी पवार साहेबांच्या माध्यमातून खूप मोठी मदत होती. चास कमानचं पाणी आलं, 44 हेक्टर जमीन जयंत पाटील साहेब, टोपे साहेब, महाराष्ट्रामध्ये 1 नंबरचा तालुका बागायती झाला आपला, 85% तालुका बागायती आहे. कशाला म्हणतात 1 लाख एकर क्षेत्राला पाणी दिलं साहेबांनी. अरे MIDCच्या अगोदर काय होती परिस्थिती रांजणगाव गणपतीची, काय होती सणसवाडीची? MIDC आल्यावरती सगळं चित्र बदललं, बाजारपेठेला त्या ठिकाणी कितीतरी महत्व आलं. हवेली तालुक्यामध्ये इथं आमचे शिवदास उबाळे बसल्यात. पवार साहेबांमुळे बघा शेतकऱ्याला किती फायदा झाला. पवार साहेब ज्या वेळेला केंद्रात होते, मनमोहन सिंग पंतप्रधान होते, पवार साहेब त्या कमिटीचे चेअरमन होते. एखाद्या शेतकऱ्याची जमीन सरकारी कामकाजासाठी गेली तर रेडी रेकनरच्या 5 पट पैसे देण्याचा कायदा केवळ पवार साहेबांनी केला, दुसरा कोणी केला नाही. ते आपल्याला बऱ्याच लोकांना माहिती नाही. आज हवेली तालुक्यात एका एका गुंठ्याला 60 लाख रुपये, 70 लाख रुपये जे मिळतात ते केवळ पवार साहेबांच्यामुळे मिळतात, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. पवार साहेबांच्या काळात गहू जगामध्ये भारत देश 2 नंबरचा निर्यातीचा झाला, 1 नंबरचा तांदळाचा झाला. असे कितीतरी चांगले विषय, कारण वेळेचं बंधन आहे. पवार साहेबांची कामं सांगायची म्हटल्यावरती सांगू शकत नाही एवढ्या मोठ्या प्रमाणात पवार साहेबांचे आशीर्वाद मिळाले, कामं मिळाली. आणि त्यामुळं कधी काळी इथं पलांडे काकाला माहिती, 72 साली काका आपले किती लोक रोजगार हमीवर कामाला जात होती? 70,000 लोक साहेब रोजगार हमी योजनेवरती 72 साली जात होती. आज एक जातो का आपला?
एक जात असेल तर सांगा साहेब, 42 गावं डिलिमिटेशन मध्ये शिरूर तालुक्याची आंबेगाव मध्ये गेल्यात, पण 42 गावचं पण मतदान कुठं कमी पडणार नाही. ते पण गावची मतदान जोरातपणे आपल्याला करतील, केवळ आपल्याकडे बघून. मी असेल, कोल्हे साहेब असतील, तुम्ही आमच्यावरती पवार साहेबांच्यामुळे प्रेम करता. मला एकाने म्हटलं, अरे तुझा आत्मा पवार साहेब आहे का? म्हणलं काय झालं? अरे दुसरं कोणी तुला काही सापडत नाही का? मी म्हणलं माझा आत्मा पवार साहेब म्हणजे पवार साहेबाचे, दुसरा कोणी नाही. त्यामुळं या ठिकाणी मी आपल्या सगळ्याला विनंती करेन की डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांच्या सारखा एक चांगला उमेदवार पवार साहेबांनी दिला आणि त्या उमेदवाराला मागच्यापेक्षा जास्त साहेब, मागच्या वेळेला लीड कोल्हे साहेबांना जुन्नरचं होतं, 2 नंबरचं लीड शिरूर तालुक्याने दिले, शिरूर हवेलीने दिलंय आणि 3 नंबरचं देवदत्तजी तुम्ही दिलंय. आम्ही 2 नंबरचं लीड दिलं तरी मंत्रीपद तुम्हालाच, 15-15 वर्ष तुम्हाला मंत्रीपद, आम्ही 2 नंबरचं लीड दिलं तरी. त्यामुळे आता लीड हे तर मोठ्या प्रमाणात देणारे जयंत पाटील साहेबांना काही शब्द देत असतो. या वेळेला लीड आपण सगळ्यांना विनंती करतो, मागच्या वेळेला 26,000 होतं, ते लीड आपल्याला सगळ्याला मिळून 52,000 होण्याचे, 52. आपण घरोघरी जा, विनंती करा, लोकांना सांगा अन्याय काय झालाय तुम्हाला सांगण्याची आता गरज नाही, तुम्हाला सगळ्याला माहिती. म्हणून पवार साहेबांची जी निशाणी जी कोल्हे साहेब असतील इतर उमेदवाराला मिळालेली, काय निशाणी हो आपली? जरा मोठ्याने बोला, कोणती निशाणी? तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या समोरचं बटन दाबून आपलं पवित्र मत डॉक्टर अमोल कोल्हे साहेबांसारख्या एका हुशार माणसाला द्या अशी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
आपल्या सर्वांचे आदरणीय नेते पवार साहेब आणि ऐकू येते झालं आणि ज्यांच्यासाठी आपण या ठिकाणी एकत्रित आलोय ते आपले लाडके खासदार अमोल कोल्हे साहेब, आपल्या सर्वांचे लाडके प्रामाणिक निष्ठावंत एकमार्गी वागणारे आणि शेतकऱ्यांशी एकनिष्ठ राहिलेले आपले अशोक बापू, आपल्या व्यासपीठावर इथं उपस्थित असणारे राज्याचे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे भैया, आपले माजी गृहमंत्री माननीय अनिल बाबू देशमुख साहेब, रोहित पवार, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर, जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष राष्ट्रवादीच्या शेवाळे बापू आणि बंधू भगिनींनो, आज आपल्या सर्वांना अमोल कोल्हेंना पाठिंबा देण्यासाठी आपल्या सगळ्यात महत्वाच्या चौकात ही सभा अशोक बापूंनी ठेवली आहे. मी म्हटलं जरा मोकळ्यावर, ते म्हटले हे लकी मैदान आहे, इथं सभा झाली की माणूस विजयीच होतो. त्यामुळे विजय अमोल कोल्हेंचा काळ्या दगडावरची रेघ आहे, आता काय तो थांबू कोणी शकत नाही. अमोल कोल्हेंना भीती वाटत होती की 7 तारीख झाल्यानंतर माझ्यावर फार मोठा प्रसंग येईल, फार माझ्यावर चढाई होईल. जेवढी चढाई होईल तेवढा लीड वाढेल, ती काही चिंताच करू नका. आज या देशात आणि महाराष्ट्रामध्ये लोक या निष्कर्षाला आले आहेत की भारतीय जनता पक्ष आणि त्याच्या मित्र पक्षाचा पराभव केल्याशिवाय आपल्याला अच्छे दिन येणार नाही. अच्छे दिन आणण्याचं स्वप्न दाखवणाऱ्यांनी 10 वर्षात काय केलं? इथल्या कुठल्याही शिरूरमधल्या दुकानदाराला विचारा, जीएसटीची नोटीस आली आहे की नाही? जीएसटीची नोटीस आली की सीए कडे जावं लागतं. सीए सांगतो एक 50-60 हजार रुपये लागतील, मी सगळं मिटवून देतो. आणि मग सीए ला पैसे मोजावे लागतात, तेव्हा कुठे जीएसटीची नोटीस शांत होते. कापडावर टॅक्स तुम्ही म्हणाल तर सगळ्यावर टॅक्स यांनी लावला. तुमच्या माझ्या संसारातनं 18% कर आकारणी होते. 2 चाकी 2 लाखाची विकत घेतली तर 56,000 रुपये जीएसटी भरावा लागतो. 2,56,000 ती 2 चाकी जाते. 4 चाकीवर पण 28% टॅक्स आणि 2 चाकीवर पण 28% टॅक्स. काय ज्ञान आहे का? त्यामुळं चुकीच्या पद्धतीनं या देशात कर आकारणी झाली, भारतातली जनता भरडली गेली. आज जगामध्ये ज्या ज्या ठिकाणी जीएसटी आलाय आणि ज्यांनी चुकीच्या पद्धतीनं त्याची अंमलबजावणी केली आहे त्या सगळ्या देशातली सत्ता जनतेने उलथवून लावली आहे आणि नवं सरकार आणायचा प्रयत्न केला. त्यामुळं शिरूरच्या या बाजारपेठेत मी सगळ्यांना सांगेन की भारतात सामान्य माणूस भरडला गेलाय, व्यापारी, छोटे व्यापारी, व्यावसायिक सगळे भरडले गेले आहेत. सगळे मोदी साहेबांच्या सत्तेला आज कंटाळलेले आहेत. जो माणूस सतत मोबाईलवर मोदी साहेबांचं कौतुक करायचा.